पोपटखेड गावातील पोस्ट ऑफिस परिसरात सत्तावीस ऑगस्ट रोजी खळबळजनक घटना उघडकीस आली. एका बेवारस पिशवीमध्ये सायंकाळच्या सुमारास स्फोटक पदार्थ आढळल्याने संपूर्ण गावात भीतीचे वातावरण पसरले आहे. घटनेची माहिती मिळताच akot ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर जुनघरे आपल्या पथकासह त्वरित घटनास्थळी दाखल झाले. मिळालेल्या माहितीनुसार सरपंच विजेंद्र तायडे काही कामानिमित्त पोस्ट ऑफिसमध्ये गेले असताना त्यांना भिंतीजवळ एक बेवारस पिशवी आढळली. पिशवीची पाहणी केली असता त्यामध्ये स्फोटक पदार्थ असल्याचे लक्षात आले. त्वरित akot ग्रामीण पोलिसांना कळवण्यात आले. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून स्फोटक पदार्थ ताब्यात घेतले असून ते जिवंत नसल्याची खात्री केली. या घटनेनंतर गावात विविध चर्चांना उधाण आले आहे की हे स्फोटक कोणत्या उद्देशाने ठेवले होते. पोलिसांकडून याबाबत अधिक तपास सुरू आहे. सदर घटनास्थळी सरपंच विजेंद्र तायडे, पांडुरंग तायडे आणि काही स्थानिक नागरिक उपस्थित होते. या घटनाक्रमामुळे गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून सर्वांची नजर आता पोलीस तपासावर आहे.